नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
सीमा श्रीकांत गायकवाड, मी राहणार देगावची आहे, तालुका नायगाव. आणि मी पोलीस पाटील या पदासाठी एक्झाम दिली होती. तर त्या एक्झाममध्ये मला माझे लेखी परीक्षेचे मला मार्क कळाले नाहीत आणि तोंडी परीक्षेचे सुद्धा मला मार्क कळाले नाहीत. आणि मी दोन्ही परीक्षेमध्ये मी चांगले मार्क घेतले असं मला खात्री आहे, परंतु माझ्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्या महिलांची इथं निवड झालेली आहे. आणि त्या महिला माझ्यापेक्षा म्हणजे 10वी 12वी असताना सुद्धा त्यांची निवड झाली आणि माझं शिक्षण MA B.Ed असून सुद्धा मला त्या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येत आहे. तर या पोलीस पाटील भरतीला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे आणि जे उच्च शिक्षित तरुण आहेत त्यांना पात्र ठरवण्यात यावे किंवा त्यांना न्याय मिळावा. आणि जे काही म्हणजे ह्या भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी डायरेक्ट निवड केली, कोणत्या आधारात केली, ते लेखी त्यांनी लेखीचे सुद्धा गुण दाखवले नाहीत आणि ओरलचे सुद्धा गुण दाखवले, डायरेक्ट निवड यादी जाहीर केली, हे आम्हाला मान्य नाही. याला स्थगिती यावी किंवा न्याय मिळावा लवकरात लवकर, एवढीच अपेक्षा.
हा, काय मागणी?
माझं नाव गंगाप्रसाद देवराव नलेवाड, राहणार तुप्पा, तालुका जिल्हा नांदेड. पोलीस पाटील भरती 2024 ही भरती पूर्णपणे स्थगित झाली पाहिजे. या भरतीमध्ये मी एक्झाममध्ये मला 70 मार्क असून माझी निवड झाली नाही किंवा मी वेटिंग यादीमध्ये सुद्धा माझं नाव आलं नाही. ही भरती प्रक्रियेचा रिझल्ट लागला पण कोणत्या निकषावर लागला आणि मुलाखतीचे मार्क काय दिले किंवा लेखीचे मार्क दिले आणि काही सांगितलं नाही. डायरेक्टली उमेदवाराचं नाव सिलेक्शन यादीत नाव टाकलं आहे. हे कशा प्रकारे टाकलं एवढीच आमची मागणी आहे आणि ही भरती तात्काळ रद्द करण्यात येण्यात यावी एवढीच विनंती आहे.
कोणाला किती मार्क पडले?
मला 70 पडले. दुसऱ्यांचं मला काय माहित नाही.
आन्सर की दिले
माझा BA complete झाले.
पुढची न्यायालयीन लढाई लढणार का तुम्ही?
हो, लढणार आम्ही, लढणार आम्ही, हायकोर्टापर्यंत जाणार आम्ही.
जिल्हाधिकारी यांना आपण निवेदन दिलं, तुमची काय मागणी आहे जिल्हाधिकारी?
पोलीस पाटील भरती 2024 या भरतीमध्ये भरती प्रक्रियेमध्ये तुप्पा या गावातील आमची 5 जणांची निवड झाली अनुसूचित जमातीमध्ये. प्रथम क्रमांक मी नागेश गणपतराव पेरके, माझे शिक्षण BA असताना जो 2 नंबरचा उमेदवार होता संतोष रामराव टिपरशे यांची निवड झालेली आहे. त्याचं शिक्षण 12वी पास असताना पण माझं BA असून सुद्धा माझी निवड न होता त्याची झालेली आहे जो 12वी पास उमेदवाराची. आणि जो पाठीमागीलचा जो उमेदवार होता गंगा प्रसाद देवराव नल्लेवाड याचं पण शिक्षण BA झालेलं आहे. 3 नंबरचा उमेदवार वसंत पल्लेवाड BSc असून सुद्धा त्याच्यावर पण अन्यायकारक ते झालेलं आहे. जो उमेदवार 5व्या नंबरचा आहे, MA B.Ed graduation असताना पण चारही उमेदवाराला बाजूला सारून एक नंबरचा जो 12वी पासचा उमेदवार आहे त्याला प्रथम स्थानी करण्यात आलेला आहे. त्याचे गुण पण डिक्लेअर न करता सर्व निवड यादीमध्ये आणलेला आहे सर.
सर्वांचे गुण डिक्लेअर झाले का? तुमचे झाले का?
नाही.
नाही सर.
SDM ऑफिसनं कोणाचे पण गुण डिक्लेअर केलेले नाही.
मुलाखतीचे पण.
तुमचा काय आरोप आहे?
आरोप त्यांनी स्वतः मला कॉल केला होता, त्याला 59 रुपये मार्क आहेत मला तर सांगितला होता.
आमची मागणी एकच आहे सर, जो उमेदवार उच्च शिक्षित आहे, शिकले सवरलेला आहे, ज्याला गावाबद्दल माहिती आहे, सर्व गोष्टी आहेत, त्यांना जाण आहे गावची, ज्याच्यावर कोणताही गुन्हा नाही पोलीस प्रशासनामध्ये, ज्याला प्रशासनाची माहिती आहे, त्याचंच निवड यादी झाली पाहिजे.